दुधाचा अभिषेक केला, हा इव्हेंट नाही तर काय? दूध कोणाला घालतात? माझ्या माहितीने शंकराच्या पिंडीवर घालतात, देवाला घालतात. देव आहेत का? मग स्वतःला जर देव समजत असतील तर फलटण नगरपालिकेचं पाणी तरी घेऊ नका, तेवढं तरी वाचल. तिथं दूधच घाला, कुठेच्या फॅक्टरीतनं दूध घ्या. हा सद्गृस्थ म्हणलं तर नात्यात आहे, म्हणलं तर नाही, कारण नाईक निंबाळकरांची ही संस्कृती नाही. एक्स्टॉर्शन, प्रशासकीय दबाव यातनं यांनी जे कारस्थानं रचून सर्वसामान्य माणसाला हैराण करून सोडलंय, त्याला मी शेवटपर्यंत विरोध करणार आहे.